नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज एक नवीन युनिक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. नेटसारखं म्हणजे ब्लाऊज आहे. ह्या साडीचा उरलेला कपडा आहे, नेटसारखाच आहे, सोनेरी कलरचा. तर इथं बघू शकता, मी तुम्हाला कटिंग सांगितलेली आहे 38 छातीच्या मापाची. तर घडी घ्यायची आहे 10.5 इंचची 38 छातीच्या मापाला आणि मोंडा घ्यायचा आहे 5.5चा. मोंडा सॉरी शोल्डर घ्यायचा आहे 5.5चा आणि मोंडा घ्यायचा आहे 6 इंचचा. तर हे बघा, शोल्डर इथं घ्यायचा आहे 5.5 इंचचा. व्यवस्थित मध्ये सेंटरला कट्स मारून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर ह्या आपण वन टक्स शिवणार आहोत. तर वन टक्स शिवताना दोन्ही मागचा आणि पुढचा पार्ट एकसारखेच काढायचे. फक्त जेव्हा आपण पुढचा टक्स मारतो ना, जसं आपण प्रिन्स पॅटर्नला कसं टक्सचा आकार एवढा आपण पुढं वाढवून घेतो, तसंच इथं पण करायचं. वन टक्सला पण थोडासा कमरेचा भाग वाढवून घ्यायचा जेव्हा आपण टक्स देतो तेव्हा. तर बघा, इथं हा आपण आता पाठीमागचा भाग शिवणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे मी थोडासा फास्ट केलेला आहे. जर तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देईल. तर इथं बघा, आता हा पाठीमागचा गळा मी 9.5 इंचचा घेतला आहे. 38 छातीचा माप आहे, 15ची प्रॉपरली उंची घेतलेली आहे मी आणि घडी 10.5 इंचची घेतलेली आहे आणि 9.5 इंचचा आपण पाठीमागचा गळा घेतलेला आहे. तर जर लक्षात नाही राहिलं तर नेहमी माप लिहून ठेवायचं एका वहीमध्ये प्रत्येकी कस्टमरचं. तर बघा, हा पाठीमागचा भाग आहे आणि मी पायपिंग न करता तुम्हाला गळा जोडून दाखवणार आहे. तर इथं बघू शकता, आता मी इथं रेकॉर्डिंगला बसले, पण इथं समोर आहे ना आमच्या टाकीचं काम चालू आहे. इतकी खडखड म्हणजे दिवसभर खडखड चालू असते, त्याच्यामुळं मग आता मला नावेलाजी गोष्ट आहे, पण असो तर मला समजून घ्या. तर बघा, आता आपण आहे ना जॉईंट करून घेऊ. खडूने आखून घेतलं ते तुम्ही बघितलंच असेल. तर बघा, इथं पानगळा जर तुम्हाला जमलं नाही असं तर तुम्ही पिना लावून आणि मग नंतरून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. तर आता आपल्या गळ्याला टीप मारून झालेली आहे आणि आता पाठीमागून खालच्या साईडने टीप मारून घेऊ. तर इथं बघा, मी गळ्याला पण दापटीप मारणार आहे आणि कमरेला पण दापटीप मारणार आहे. तर बघा, फास्ट जर ब्लाऊज उरकवायचा असेल, आपल्याला फास्ट ब्लाऊज जर तयार करायचा असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे आणि कधी पण जर आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघला तरच आपल्याला समजतं का कुठं कसं शिवायचं, कसं काय वापरायचं हे. तर कधी पण अर्धवट व्हिडिओ न बघता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा असं आतमधची बाजू आणि अस्तर ठेवताना सुईच्या बाजूने ठेवायचं आणि मग नंतर तो अस्तर आतमधच्या बाजूने जातो. तर इथं बघा माझा दोरा निसटलेला आहे, तर तो म्हटलं आता जॉईन लावून घेतला. आणि हा बघा पानगळा आकार आहे आणि खूप फास्टमध्ये आणि खूप लवकर हा ब्लाऊज उरकतो. जर तुमच्याकडे जास्त ब्लाऊज आले किंवा सिंपल साधे सिंपल जरी ब्लाऊज आले तरी तुम्ही अशा पद्धतीने स्टिच करू शकता. खूप सोपी पद्धत आहे ही. तर बघा आता इथं पाठीमागच्या साईडने पण आपण दापटीप मारून घेणार आहोत. दापटीप मारून झाल्यानंतर आपला प्रॉपरली पाठीमागचा भाग पूर्ण होतो. जर तुम्हाला लेस लावायची तर त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही लेस लावू शकता किंवा लटकन वगैरे नॉड वगैरे लावू शकता. तर इथं बघा बघता बघता आपला प्रॉपरली ब्लाऊज असा स्टिच करून झालेला आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिकला व्यवस्थित चारी बाजूने टीप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे काही कपडा उरतो तो व्यवस्थित कट करून टाकायचा आणि मग नंतरून टक्स घ्यायचे. टक्स घेताना 4.5 इंचावरती 4.5 इंचाचेच टक्स घ्यायचे. 38 छातीच्या मापाला 38, 40 आणि 45च्या मापाला 4.5 इंचाचे टक्स द्यायचे आणि त्याच्या वरच्या मापाला तुम्ही 3.5 इंचाचे दिले तरी पण चालतील. म्हणजे 4.5 इंच देण्याचं कारण असं का ते वरती तरंगला नाही पाहिजे कमरेचा भाग, त्याच्यामुळे मग 4.5 इंचाचं टक्स द्यायचं. आणि दोन्ही साईडने बघा असं मापून घ्यायचं व्यवस्थित आणि मग नंतरून असे छानपैकी टक्स व्यवस्थित लॉक करून द्यायचे. तर बघा प्रॉपरली आपला पाठीमागचा भाग हा स्टिच करून झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला लेस लटकन वगैरे लावायचे तर तुम्ही तसं कलर कॉम्बिनेशनमध्ये लावू शकता. आता हा पुढचा भाग आहे, मी पुढचा गळ्याचा आकार घेतलेला नाही, म्हटलं चला तुम्हाला दाखवू. तर इथं मी आहे ना पुढचा गळा 6 इंचाचा घेणार आहे. बेसिकली प्रत्येकी 38 किंवा 36 छातीच्या मापापासूनचा गळा हा पुढचा 6 इंचाचाच घ्यायचा शक्यतो, पण मग कस्टमरला विचारून घ्यायचा. कधी कधी कस्टमरला आणखी मोठा असतो 6.5 किंवा 7चा, 7चा खूपच खाली जातो, पण मग 6चा हा व्यवस्थित प्रॉपरली व्यवस्थित बसतो, कुठंही म्हणजे असं वेगळं काही दिसत नाही आणि व्यवस्थित असतो गळा. तर बघा आता गळा मी कट केलेला आहे आणि व्यवस्थित मेन फॅब्रिकवरती पण मी आता कट करून घेणार आहे. आणि त्या गळ्याला पण मी पायपिंग करणार नाही, डायरेक्टली प्रॉपरली दापटीप मारणार आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज हा पटकन उरकला पाहिजे. त्याच्यामुळं तर दापटीप कशी मारायची बघा, आता हा सुईचा कपडा आहे त्याच्यावरनं अस्तर ठेवून घ्यायचं आणि जो गळा आहे ना त्या गळ्याच्या आकारावर टीप मारून आणि आतमध्ये अस्तर करून वरतून दापटीप मारून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला लवकर ब्लाऊज स्टिच करायचा असेल किंवा घाईत ब्लाऊज शिवायचा असलं तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ते तुम्ही फॉलो करू शकता व्यवस्थित. हे बघा असं आतमधून अस्तर गेल्यानंतर वरतून अशी दाबटीप मारून घ्यायची. प्रॉपरली आपला पुढचा गळा हा व्यवस्थित स्टिच होतो. आणि त्याच्यानंतर चारी बाजूच्या अस्तर आणि मेन फॅब्रिकला व्यवस्थित टिप मारून घ्यायची. उरलेला कपडा व्यवस्थित कट करून टाकायचा. तर बघा, जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील, कोणी नवीन असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून माझ्या ह्या नवीन नवीन आयडियाज ज्या काही असतील, टिप्स ज्या तुम्हाला उपयोगी पडतील असे टिप्स तुम्हाला भेटतील, बघायला भेटतील. त्याच्यामुळं मग सबस्क्राईब करा. आता बघा, हा दुसऱ्या साईडचा पण आपण गळा स्टिच करून घेणार आहोत. इतका छान ब्लाऊज म्हणजे खूप कमीत कमी वेळेमध्ये तयार झाला. तर बघा, इथं आता साईडने पण टिपा मारून घेणार आहोत आणि टक्स हा अर्धा ते 1 इंचाचाच द्यायचा वन टक्स, कारण हे बघा दोन्ही पार्ट आपले जोडून झालेले आहेत पुढचे. आणि त्याच्यानंतर आता आपण हुकलूक पट्ट्या लावून घेऊ. तर 1.5 ते 2 इंचाचे हुकलूक पट्ट्या घ्यायच्या आणि एक साईडने व्यवस्थित टिप मारून घ्यायची. टिप मारून झाल्यानंतर मग जॉईंट करून घ्यायचं व्यवस्थित कपडा असा माझ्या पद्धतीने. आता ही पट्टी आहे आतमधच्या बाजूने येणार आहे. इथं आपण हुक लावणार आहोत आणि ती पट्टी पण वरती दुमडून व्यवस्थित, म्हणजे कुठंही दिसणार नाही अशी पट्टी प्रॉपरली व्यवस्थित लावून घ्यायची, खालच्या साईडने पण आणि वरच्या साईडने पण, म्हणजे कुठंही धागे दोरे निघणार नाहीत अशी लावायची. बघा, बघू शकता तुम्ही आता माझं एक साईडचं जोडून झालेलं आहे. आता जिथून आय करायचे आहेत, हुक अडकवायचे आहे, ते आपण त्या साईडची पट्टी लावून घेऊ. तर इथं खूप कमी वेळेमध्ये हा असा ब्लाऊज तयार होतो. आता हे बघा, अशी पट्टी जॉईंट करून झाल्यानंतर ही पट्टी वरच्या साईडने येते. इथं आपण आय करणार होती. बघा, अशी दुमडून घ्यायची आतमधच्या साईडने, म्हणजे दोरे वगैरे अजिबात निघणार नाही, कारण आपण पायपिंग केलेली नाही ना. मग त्या गळ्याच्या आकारावरच ती पट्टी जॉईंट करायची व्यवस्थित आणि खालच्या साईडने पण व्यवस्थित दुमडून घ्यायची आणि मग एक मध्ये टीप मारून घ्यायची आणि मग नंतरून दुसऱ्या साईडने आय द्यायची, म्हणजे हुक अडकवण्यासाठी. तर बघा, आता आपला पाठीमागचा पण भाग झालेला आहे आणि पुढचे पण पार्ट व्यवस्थित झालेले आहेत. आता इथं आपण दोन्ही पार्ट व्यवस्थित जोडून घेऊ. आता नाही, इथं टक्स देऊन घेऊ. तर टक्स अर्धा ते 1 इंचाचा द्यायचा आहे, 2.5 ते 3 इंचावरती समोरचा टक्स द्यायचा असं. आणि टक्स देताना जर तुम्हाला त्याच्या टक्स देण्या अगोदर जेव्हा आपण कपडा कट करतो ना, तेव्हा अर्धा इंचाचा कमरेचा भाग हा वाढवा घ्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं. आणि मग नंतरून आता इथं बघू शकता, टक्स देताना व्यवस्थित वरच्या साईडने पण लॉक करून घ्यायचं, म्हणजे आपला दोरा वगैरे निघणार नाही. तर बघा, खूप छान असा आहे कलर कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये, खूप मस्त दिसेल. जर पूर्ण तयार झाला तर तसं मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा आता असे ठेवून घ्यायचे आणि मग नंतरून व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे. जॉईंट करताना नेहमी डबल टिप मारायची. डबल टिप मारली म्हणजे आपले धागे वगैरे वगैरे धुताने वगैरे काही लवकर निघत नाही, त्याच्यामुळं मग तर इथं बघा आता आपला प्रॉपरली दोन्ही साईडचे पार्ट जोडून झालेले आहेत. उरलेला कपडा वगैरे असेल ना तो व्यवस्थित मापून कट करून टाकायचा, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा बाही जोडू तेव्हा प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा इथं व्यवस्थित कट करून टाकायचं, हे दोन्ही आकार एकसारखे आले पाहिजे. आता इथं बघा मी इथं बाहीचा आकार न देता मी तुम्हाला बाही जॉईंट करून दाखवणार आहे. फक्त मी काय केलं आहे इथं चुन्या पाडून घेतलेल्या आहेत आणि शोल्डरपासून मी ही बाही जोडलेली आहे. आकार फक्त मी खालच्या साईडने दिलेला आहे. तर इथं बघू शकता फक्त मी चुन्या पाडून घेतल्या, कारण मला पप्स चारी बाजूनी म्हणजे पूर्ण गोलाकार पप पाहिजे होता, त्याच्यामुळं मग मी ही बाही अशी लावली आहे. तर नक्की तुम्ही पण शिवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची बाही कशी आली आहे. तर इथं बघा अशी बाहीच्या आकार एवढीच घ्यायची चुन्या पाडून पाडून, वाटल्यास तर तुम्हाला साईडच्या दोन्ही साईडचं कट करून टाकायचं, पण मग ते कट करण्या अगोदर पहिली बाही जॉईंट करून घ्यायची आणि मग नंतरून साईडचं कट करायचं. तर इथं बघा असं शोल्डरपासून ही बाही मी जोडलेली आहे. बाहीचा आकार वगैरे काहीही दिलेला नाही, मला तशीच्या तशी बाही जोडायची होती. तर इथं बघू शकता आता आपण दोन्ही साईडने ही बाही आपली जॉईंट झालेली आहे. आणि काय करायचं आहे, फक्त जो आपला जो स्लीव्ज आहे ना ती खालच्या साईडने म्हणजे कोपरापर्यंतची बाही आहे, 10.5 इंचची बाही आहे. आणि ही बघा अशी शिवून झाल्यानंतर फक्त आपल्याला हा खालचा आकार कट करायचा आहे त्रिकोणी, बाकी आहे तशीच बाही ठेवायची आहे. तर इथं फिटिंग आहे 7.5 इंचची आणि तिथून जॉईंट करून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही, खूप सोपी बाही आहे आणि अगदी नवीन शिकणारे पण इझी इझी पद्धतीने शिवतील. तर बघा इथं तिरपी टीप मारली ना तर फक्त उरलेला कपडा खालच्या साईडचा कट करून टाकायचा. अगदी नवीन शिकणारे सुद्धा शिकतील, इथं कुठंही काहीही करायचं नाही. बघा इथं प्रॉपरली आपली बाही खूप छान पद्धतीने आलेली आहे. आता फक्त फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंग आहे 6 इंचाची, मी 7 इंच एक्स्ट्राचं घेतला, म्हणजे कसं आहे 1 ते 1.5 इंच व्यवस्थित एक्स्ट्रा घेतला म्हणजे ते आपल्या शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी. तर इथं मग आतमधच्या बाजूने आपण आता टीप मारून जॉईंट करून घेऊ, फिटिंग करू. तर इथं बघू शकता 6 इंचाची आपल्याला फिटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे की नाही सोपी बाही, मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि शेअर जरूर करा, जेणेकरून जे नवीन शिकणारे असतील त्यांना पण खूप सोप्या पद्धतीने ही बाही शिवायला जमेल. थोडासा व्हिडिओ फास्ट झालेला आहे पण तरी तुमच्या लक्षात आला असेल मी कटिंग स्टिचिंग खूप सोपी दाखवलेली आहे. त्याच्यामुळं मग बघू शकता हा ब्लाऊज आपला कमीत कमी वेळेमध्ये खूप सुंदररित्या शिवून झालेला आहे.
तर मग चला भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय. आणि दिलेल्या ट्रिक्स लक्षात ठेवा आणि मी सांगितल्याप्रमाणे तसंच ब्लाऊज शिवा. जर काही अडचण आली तर मला कमेंट करून नक्की विचारा. बाय.